Shivsena अल्पसंख्याक शहर प्रमुख अशफाक भाई मोमीन यांच्या वाढदिवसानिमित्त इंदिरानगर, गुलटेकडी, Pune परिसरात भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या सामाजिक उपक्रमात लहान मुलांना खाऊ वाटप तसेच तीनशे ते चारशे ज्येष्ठ नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करून त्यांना चष्मे वाटप करण्यात आले. या उपक्रमात परिसरातील महिला नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. कार्यक्रमात माजी आमदार रवींद्र धंगेकर, माजी नगरसेवक अजय भोसले, सुधीर कुरुमकर, राजू मुलाणी, अकबर शेख, अनवर मोमीन, शोयब लांडगे, अजरुद्दीन सय्यद, अहमद मौलाना, मोठ्या संख्येने शिवसैनिक आदी मान्यवर प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल नागरिकांनी अशफाकभाई मोमीन यांचं अभिनंदन केलं असून वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी घेतलेली सामाजिक बांधिलकीची भूमिका वाखाणण्याजोगी असल्याचं मत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केलंय. कार्यक्रमाचं आयोजन सुयोग्य नियोजनातून पार पडलं असून यामुळे समाजात आरोग्यप्रती जागरूकता निर्माण होण्यास मदत झाली आहे. Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष सईद भैया खान, सहसंपर्क प्रमुख अजय भोसले, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्पसंख्याक आघाडी मजबूत करणार व आगामी महापालिका निवडणुकीत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी कार्यरत राहणार असा विश्वास Shivsena अल्पसंख्याक शहर प्रमुख अशफाकभाई मोमीन यांनी व्यक्त केलाय.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.